नमस्कार, आज आपण दसरा विशेष पुरी कशी तयार करायची हे पाहणार आहोत. ही पुरी पाहणा अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, रंग देखील खूपच छान आलेला आहे. आता या तयार केलेल्या एकूण एक पुऱ्या फुगाव्यात. पुरी सर्व बाजूने एकसारखी फुगावी, अजिबात तेलकट होऊ नये यासाठी कणिक कसं भिजवावं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, काही जण पुऱ्या करतात पण त्या तेलकट होतात, खूप तेल शोषून घेतात, अजिबात नरम होत नाही, कडक होतात, वातट होतात. पण आज असं अजिबात होणार नाहीये, कारण मी व्हिडिओमध्ये खूपच चांगल्या अशा बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत. तुम्ही सकाळी जरी ह्या पुऱ्या बनवून ठेवल्या ना आणि संध्याकाळी जरी खायला गेलात ना तरी आहे तशाच मस्त अशा मऊ लुसलुशीत राहणार आहेत, अजिबात कडक किंवा वातट होणार नाहीत. हे पहा ना, पुरी तुम्हाला दिसत असेल किती छान अशी फुगलेली आहे. अजिबात आपली पुरी तेलकट झालेली नाही. पुरी तयार केल्यानंतर एक साधारणतः वीस मिनिटांनंतरचा हा व्हिडिओ आहे. आधी मी फोटोज काढून घेतले तरीसुद्धा पहा पुरी आहे तशीच टम्म फुगलेली आहे, रंग छान आलेला आहे, अजिबात तेलकट वाटत नाहीये. पुरीचा जो वरचा पापुद्रा आहे ना तो मस्त असा या ठिकाणी फुगून वरती आलेला आहे. मस्त अशा नरम पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता पुरी बऱ्याच काळ आहे तशी टम्म फुगावी ना ह्यासाठी आपण एक सिक्रेट साहित्यसुद्धा घातलेलं आहे. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पुरी तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचे पीठ घालायचं आहे. आता वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेताना अगदीच दाबून दाबून न मोजून घेता हलक्या हाताने दाबायचं आहे आणि मग मोजायचं आहे, म्हणजे कसं प्रमाण अगदी व्यवस्थित येतं. अशा प्रकारे दोन वाट्या गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या चमच्याने मी या ठिकाणी चार चमचे बारीक रवा घातलेला आहे. बारीक म्हणजे अगदी झिरो नंबरचा जो रवा येतो ना तोच रवा घालायचा आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी अंदाजेने बरोबर चार चमचे बारीक रवा घाला, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता पुरीला ना रंग अगदी छान येण्यासाठी मी या ठिकाणी छोटा चमचा गूळ घातलेला आहे. गूळ सुरीने चांगला कापून घेतला. हे पहा, अगदी चांगला असा नरम गूळ आहे. जर तुमच्याकडे असा गूळ नसेल ना तर एक छोटा चमचा गुळाची पावडर घालू शकता किंवा एक छोटा चमचा पिठी साखर असते ना तीसुद्धा घालू शकता, त्यामुळे ना रंग खूप छान येतो. आता लगेचच अगदी एक छोटा चमचा मी या ठिकाणी कच्चं तेल घातलेलं आहे. तेल गरम वगैरे करून घालायची अजिबात आवश्यकता नाही. लक्षात ठेवा, तेलाचं प्रमाण जास्त घालायचं नाही, नाहीतर काय होणार आहे, तुमची जी पुरी आहे ना तळताना खूप तेल पिऊन जाईल, त्यामुळे ना तेलकट पुऱ्या होतील. त्यामुळे अगदी फक्त छोटा एक चमचा कच्चं तेल घालायचं आहे. घातलेलं जे तेल आहे ना ते अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात.
आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर कणिक भिजवून घ्यायचं आहे. अगदीच घट्टसर भिजवायचं नाही, नाहीतर काय होतं जास्तीचं एकदम घट्ट कडक पीठ मळलं ना तर पुऱ्या देखील अगदी व्यवस्थित लाटता येत नाही, त्यासोबत ना व्यवस्थित त्या फुगतही नाही. आपण चपातीसाठी कसं कणिक भिजवून घेतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्तीचं देखील सैलसर मळायचं नाही, कारण आपण हे जे मळलेलं पीठ आहे ना ते साधारणतः पंधरा वीस मिनिटासाठी भिजायला साईडला ठेवणार आहोत. जास्त वेळ मग साईडला ठेवलं ना, व्यवस्थित भिजलं नाही तर मग कणिक पातळ होऊ शकतं, त्यामुळे मध्यम घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी मध्यम घट्टसर कणिक मळून घेतलेलं आहे. साधारणतः मला या ठिकाणी पाऊण वाटी पाणी हे पीठ मळण्यासाठी लागलेलं आहे. तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं, गव्हाच्या पिठाच्या क्वालिटीवरती हे डिपेंड आहे. हे पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल मी कशा पद्धतीचं हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंफार घट्टच ठेवायचं आहे, कारण भिजल्यामुळे कसं ते पातळ होऊ शकतं. एक छोटा चमचा वरतून तेल घालायचं आणि पुन्हा चांगलं असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घातल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या चवीला खूप छान होतात, त्यासोबतच ना आपलं हे मळलेलं पीठ छान असं नरम होतं आणि मस्त अशा पुऱ्या टम्म फुगल्या जातात. हे पहा, अशा प्रकारे घातलेलं तेल चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे मळून घेतलेल्या पिठामध्ये. परफेक्ट. आता पुरी अगदी छान अशी टम्म फुगावी. आपण जो गूळ घातला आहे, साखर घातली आहे, ज्या सर्व काही साहित्य घातले आहे ते गव्हाच्या पिठासोबत अगदी व्यवस्थित मिळून येण्यासाठी ना हे पीठ जे आहे ते साधारणतः आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजायला साईडला ठेवायचं आहे. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं थोडंसं घट्ट कणिक मळायचं, कारण आपण भिजायला ठेवलेलं आहे, नाहीतर ते जास्तीचं पातळ होऊ शकतं. आणि अगदी जास्ती जास्त वेळसुद्धा भिजायला ठेवायचं नाही, नाहीतर कणिक थोडंसं सैलसर होऊ शकतं. या ठिकाणी एक साधारणतः वीस मिनिटं झालेली आहेत. आपण मळलेलं कणिक भिजायला साईडला ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे एक दोन मिनटं. हे पहा, मस्त असं आपलं ह्या ठिकाणी कणिक भिजवून तयार आहे. भिजल्यामुळे ना अगदी मऊसूत असं कणिक तयार होतं. आता मी या ठिकाणी सुरुवातीला गूळ घातला. गूळ घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर पुरीला रंग छान हवा असेल ना तर तुम्ही गूळ घालू शकता, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता आपण लगेचच या मळून घेतलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. आता दोन ते तीन भाग मी या ठिकाणी ह्या गोळ्याचे करून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपलं जे पीठ आहे अगदी छान असं मऊसूत भिजलं गेलं आहे. आता हा जो गोळा आहे ना तो पोलपाटावरती आपल्याला असं चांगला असा लंबाकृती करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, आणि छोटे छोटे आपल्याला या ठिकाणी चाकूने किंवा सुरीने चांगले असे उंडे कापून घ्यायचे आहेत, म्हणजे कसे एकसारखे आकाराचे होतात. आता हे करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. डायरेक्ट तुम्ही उंडा असं तोडून घेतला आणि आवडीप्रमाणे गोळा तयार करून पुरी लाटायला घेतली ना तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. पण मी अशा प्रकारे हे गोळे तयार करून घेते, म्हणजे कशा सर्व पुर सर्व पुऱ्या ज्या आहेत ना ते एकसारख्या आकाराच्या होतील.
हे पहा, अशा प्रकारे मी मस्त असे उंडे तयार करून घेतलेले आहेत. उंडा तयार करताना अजिबात कुठेही क्रॅक वगैरे जात नाहीये. याचा अर्थ आपण मळून घेतलेलं जे पीठ आहे ना अगदी छान असं भिजलं आहे आणि प्रमाण देखील परफेक्ट आहे. जास्तीचं घट्ट नाही, जास्तीचं पातळ नाही, अगदी असंच हवं आहे. आता हे जे आपण गोळे तयार करून घेतले आहेत ना ते पुन्हा आपण मिक्सिंग बाउलमध्ये घालूयात आणि साधारणतः एक छोटा चमचा वरतून तेल घालायचं आहे या गोळ्यांवरती आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपली जी पुरी आहे ना ती लाटायला देखील अगदी सोयीस्कर होते आणि मस्त अशी टम्म फुगते. तुम्ही ही स्टेप आहे ना आवर्जून करा, त्यामुळे तुमच्या पुऱ्या पहा अगदी मस्त अशा टम्म फुगणार आहे आणि अगदी बराच वेळ टम्म राहणार आहे आहे तशाच. आता असं उंड्यांना सर्व तेल लावून घेतलं ना की झाकण ठेवायचं आहे आणि झाकून ना एक पाच मिनटं तरी साईडला ठेवून द्या, म्हणजे कसं उंडे थोडेसे ना नरम होतात आणि पुऱ्या देखील अगदी छान तयार होतात. या ठिकाणी एक साधारणतः पाच मिनटं झालेली आहे. तयार केलेली उंडे तेल लावून असं झाकून ठेवलेले होते. उंडा पहा ना अगदी मस्त असं नरम झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपलं पीठ आधी किती फार असं आपण कडक घट्ट मळलं होतं, पण थोडंसं पण तेल लावून हा उंडे असे झाकून ठेवले ना की पीठ मस्त असं नरम होतं आणि ना पुरी ना अगदी छान अशी लाटली जाते आणि सर्व बाजूंनी एकसारखी अशी टम्म फुगते. म्हणून असं करायचं आहे, तुम्ही हे नक्की आवर्जून करा. आत आता आपण लगेचच पुरी लाटायला घेऊयात. आता पुरी लाटताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकाच बाजूनी लाटायची आहे, अशी उलटपालट करत बाजू अदली बदली करत अजिबात लाटायची नाही. तसं लाटलं ना तर पुरी मग व्यवस्थित फुगत नाही, त्यामुळे लक्षात ठेवा. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे थोडंसं लाटायचं, परत आपली पुरी उचलायची, परत त्याच दिशेने आपल्याला ही पुरी लाटत राहायची आहे. त्या पुरीची लाटताना बाजू बदली करायची नाही, ही सुद्धा एक खास ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आणि आता पुरी लाटताना ना सर्व बाजूंनी एकसारखी लाटायची, मध्ये जाड किंवा कडेनी पातळ असं अजिबात करायचं नाही, सर्व बाजूंनी एकसारखी लाटायची. आणि लाटताना ना थोडीशी जाडी ठेवायची आहे, म्हणजे पण अगदी जाड ठेवायची नाही, नाहीतर ना व्यवस्थित त्या खाताना लागत नाही, जाडजूड जास्त लागतात. आपण आपली पोळी कशी लाटतो चपाती रोजची, त्यापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. आता ही लाटून घेतलेली पुरी मी एका प्लेटमध्ये ठेवून देते. ह्याच पद्धतीने ना तुम्हाला मी अजून एक दोन पुऱ्या तयार करून दाखवते. आता आपण ना ह्यामध्ये कणिक भिजवताना चार चमचे रवासुद्धा घातला होता दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी. असा रवा घातल्यामुळे काय होतं माहिती का, आपली जी पुरी आहे ना ती फुगल्यानंतर आहे तशी टम्म फुगलेली बऱ्याच वेळ राहते आणि चवीला देखील खूप छान लागते. त्यामुळे आपण आज हा रवा घालून हे पीठ भिजवलेलं आहे. आज आपण जरासुद्धा मैद्याचा वापर न करता हे पुरीचं पीठ भिजवलेलं आहे, त्यामुळे ना ही पुरी अतिशय पौष्टिक झालेली आहे आणि मस्त अशी टम्म देखील फुगणार आहे तरीसुद्धा अजिबात मैदा न वापरता. याच पद्धतीने अजून एक दोन पुऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत, प्लेटमध्ये ठेवून देऊयात. आता अगदी जास्तीच्या पुऱ्या एकत्र करून ठेवायच्या नाही, दोन तीन दोन तीन करायच्या आणि लगेचच तळायला घ्यायच्या. आणि एक पुरी लाटताना बाकीच्या पुऱ्या झाकून ठेवायच्या, म्हणजे कसं हवेने त्या नरम होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे.
आता आपण लगेचच पुऱ्या तळायला घेऊयात. आता पुरी तळताना ना तेल जे आहे ना ते चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे. अगदीच धूळ सुटेपर्यंत गरम करायचं नाही, म्हणजे मध्यम गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कमी तेल गरम करून घेतलं ना तर काय होणार आहे, त्या पुऱ्या आहेत ना व्यवस्थित तळल्या जाणार नाही, फुगणार नाही. फुगल्यास ना तरीसुद्धा फारच तेलकट होतील. त्यामुळे लक्षात ठेवा, तेल चांगलं गरम असणं फार गरजेचं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. पुरी ज्या बाजूनी आपण लाटली होती ना त्याच बाजूनी ही पुरी जी आहे ना ती अशीच वरतून सोडायची आहे. बाजू बदली करून अजिबात सोडायची नाही. ही सुद्धा एक खास ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आता अशी पुरी तेलामध्ये आपण जेव्हा घालतो तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. मोठ्या गॅसवरती आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. एकदा का पुरी एका बाजूने अशी टम्म फुगली ना की लगेचच गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवरती मस्त अशी आपल्याला ही पुरी दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्यायची आहे. आता तुम्हाला जशी पुरी आवडते ना तशी तळून घेऊ शकता. म्हणजे काहींना रंग असा फिकट फिकट पांढऱ्या रंगावरती पुऱ्या आवडतात तळलेल्या, काहींना थोडासा डार्क लालसर रंग आलेला आवडतो. ज्या पद्धतीने तुम्हाला आवडतात पुऱ्या तळलेल्या त्या पद्धतीने तुम्ही ह्या पुऱ्या तळून घेऊ शकता. हे पहा, मी मस्त अशा डार्क रंगावरती खरपूस पुऱ्या तळून घेणार आहेत, कारण मला अशाच पुऱ्या आवडतात, मला पांढऱ्या रंगाच्या पुऱ्या आवडत नाहीत. हे पहा, पुरी पहा ना अगदी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. आणि आता अशी पुरी जी आहे ना ती आहे तशी साधारणतः एक पाच दहा मिनटं तरी अशीच टम्म फुगलेली राहणार, अजिबात नरम वगैरे होणार नाही, कारण आपण ह्यामध्ये रवा घालून हे कणिक भिजवलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक दोन पुऱ्या आहेत ना तळून दाखवते. आता तुम्ही म्हणाल पुरीची रेसिपी का दाखवली, पण ना पुरी बनवणं फार सोपं आहे, पण अशाच काही बारीक गोरी सारी गोष्टी असतात. तर काय होतं, पुऱ्या तळताना त्या फुगत नाहीत, खूप असे तेलकट होतात, काही वेळाने वातट होतात, कडक होतात. तर असं होऊ नये ह्यासाठी मी आज तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. आता सणासुदीचे दिवस चालू आहे, दसरा येणार आहे उद्या, तर तुम्ही दसऱ्याला घरोघरी Puranpoli किंवा पुऱ्या बनवल्या जातात. ज्यांना Puranpoli करायला वेळ भेटत नाही ते लोकं पुऱ्या करतात. तर पुरी मस्त अशी टम्म फुगावी, छान सर्वांच्या पुऱ्या व्हाव्यात ना, म्हणूनच आज तुम्हाला ही रेसिपी मी मुद्दामच दाखवलेली आहे. पहा ना, पुऱ्या अगदी छान अशा टम्म फुगलेल्या आहेत, रंग देखील अगदी सुरेख आलेला आहेत, अजिबात तेलकट वगैरे झालेले नाहीत. ही पुरी देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी आणखी एक दोन पुऱ्या तुम्हाला तळून दाखवणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी काही पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. पुरीला रंग पहा ना अगदी सुरेख आलेला आहे, मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे. तुम्हाला व्हिडिओवरूनच समजत असेल. पुरीला पापुद्रा पहा किती छान आलेला आहे, आतून मस्त अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. तुम्ही ही पुरी ना सकाळी जरी बनवली आणि संध्याकाळी जरी ठेवली ना तरी आहे तशीच नरम राहणार आहे, अजिबात कडक वातट होणार नाही, तेलकट वगैरे अजिबात होणार नाही. आता दसऱ्याला आलेला आहे उद्या, तर दसऱ्याला मी सांगितल्याप्रमाणे पुऱ्या नक्की करून पहा. गरमागरम पुऱ्यांसोबत बासुंदी किंवा खीर करून पहा. याआधी आपण चॅनलवरती बासुंदी आणि खिरीची रेसिपी अपलोड केलेली आहे, नक्की पहा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देणार आहे. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.